सोलापुरात ईद ए मिलादन सणाचे औचित्य साधून कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्याचे आयोजन शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नियोजन समितीचे सदस्य समी मौलवी यांनी केले आहे. त्या अनुषंगाने आसार मैदान उत्सव समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्या पत्रकार परिषदेला लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांची प्रमुख उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून घेणारी ठरली. दरम्यान काही दिवसापूर्वी शिवसेना नेते दिलीप कोल्हे यांनी संपर्क प्रमुख महेश साठे यांच्यावर आरोप करून शिवसेना सोडण्याची भूमिका जाहीर केली. सोलापूर शहरात महेश साठे यांचा होत असलेला हस्तक्षेप यावर ते नाराज दिसून आले. याविषयी महेश साठे यांना विचारले असता दिलीप कोल्हे यांचे नाव न घेता त्यांनी संबंधित माणसाकडे आमच्या पक्षाचे अधिकृत कोणतेही पत्र आणि पद नव्हते, ते असले नसले तरी पक्षाला काही फरक पडत नाही, कारण ते सकाळी एकाकडे, दुपारी दुसरीकडे आणि रात्री तिसरीकडे असतात. अशांना पक्ष महत्त्व देत नसल्याचा टोला त्यांनी हाणला. दिलीप कोल्हे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सावंत तुमच्यावर आरोप करत आहेत असे वाटत नाही का? या प्रश्नावर त्यांनी कोण कोणाचा खांदा वापरते हे त्यांनी ठरवावे, परंतु दोन पैसे कुणाला मिळतात म्हणून खांदा द्यायचा हे कितपत योग्य आहे, त्यांनी आत्मचिंतन करावे अशी भूमिका त्यांनी माध्यमांसमोर मांडली.
तुमचा जिल्ह्यात वाढत असलेला संपर्क तुमच्या नेत्यांना बघवत नाही असं स्पष्ट दिसतंय.
नाही, काय असतं बरं का, घराघरामध्ये या सगळ्या गोष्टी असतात, मतभेद असतात. बघवतंय असं तुमच्याच माध्यमातून मला कळत आहे.
कारण की पक्ष सोडून तुमच्यावर आरोप करून बाहेर पडत
नाही, कोण माझ्यावर आरोप करतंय काय माहिती, ते आमच्या त्यांच्याच प्रश्नाला उत्तर देतो. नाही नाही, मला वाटतं त्यांनी अधिकृत पक्षाच्या सचिवाचं पत्र दाखवावं, ते आमच्या पक्षात होते आणि पदाधिकारी आहेत.
जे गेले त्यांच्याविषयी न केलेली बरी.
मला वाटतं त्यांच्याबद्दल बोलावं असं वाटत नाही, कारण का ते रात्री एका ठिकाणी असतात, दुपारी वेगळ्या ठिकाणी असतात, संध्याकाळी वेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्याच्यामुळं ते ना कधी आमच्या शिवसेनेचा भाग होते ना कधी असणार आहेत. आणि ते जिथं सत्ता तिथं त्यांच्या काही व्यक्तिगत स्वार्थासाठी जाणारी लोक आहेत, ते व्यक्तिगत स्वार्थासाठी येणार अशा लोकांचा फार मला वाटतं तुम्ही आम्ही विचार करू नये, कारण का बाकीचं उर्वरित जर का आपण पाहिलं तर तुम्हाला आम्हाला खूप अधिकची काम आहेत, त्याच्यामुळे आपण त्या वेगळ्या विषयावर जाऊया.
सर, कमीत कमी 1.5 महिन्याची कालावधी लागली त्यांच्या संदर्भात, याचं कारण काय?
मला वाटतं ज्या विषयावरती बोलणंच योग्य होणार नाही किंवा शब्दांची सुद्धा त्या ठिकाणी पायमल्ली होऊ शकते, अशा व्यक्तीवरती बोलणं म्हणजे मला वाटतं तुमचा माझा वेळ वाया घालवण्यासारखं आहे.
म्हणजे शिवसेनेत त्यांचं महत्व नव्हता.
ते शिवसेनेत होते का असं मला तुमच्याकडूनच प्रश्न पडला. तो शिवसेनेत कधी होते, ते कुठल्या पदावर होते हे मला तुम्ही सांगा.
त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सावंत हे करत आहेत असं वाटतं.
आता ते कोणाला खांदा वापरायला देत होते मला वाटतं अधिक त्यांनाच कळेल, परंतु असा खांदा वापरायला दिल्यानंतर ना आपली दोन पैसे त्या ठिकाणी मिळत असतील कोणाला, परंतु मला वाटतं की आपलं प्रतिमेचं पैसा महत्वाचा का प्रतिमा महत्वाची हे ज्याच्या त्यांनी ठरवायचं ना खांदा वापरायला देणार.
ओके.